नमस्कार, Anvee collectionमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ पोस्ट करते. तो असणार आहे handmade jewelleryचा. पहिला डिझाईन्स आहे मोतीच्या बँगल्स, ज्या स्क्रूवाल्या असणार आहेत. जसं तुम्हाला डिझाईन हवं आहे, म्हणजे आत्ता मी जस्ट पोस्ट केलं आहे तसं डिझाईन तुम्हाला बनवून मिळणार आहे. मस्त क्वालिटी आहे, बेस्ट मोती वापरलेले आहेत त्याच्यामध्ये. दुसरं कलेक्शन आहे बँगल्समध्येच, कॉपर गोल्डच्या बँगल्स आहेत, मोर डिझाईन्सवाल्या. क्वालिटी बेस्ट आहे, नीट वापरल्यात तर काहीच होणार नाही. बुकिंग करायची असेल तर पटकन स्क्रीनशॉट घ्यायचं आहे आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. सेकंडवाल्या पण सेम आहेत, पण याच्यावरती मोरची डिझाईन थोडी डिफरंट आहे. फोर्थवाल्या आहेत सिंगल छोट्या छोट्या लाईनच्या. फायवाल्या आहेत थोड्या फ्लावर्सवाल्या डिझाईन्स पोस्ट केल्यात मी. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर क्वालिटी आहे, कडा टाईप आहे. पहिला मी जस्ट आधी फोटो जो व्हिडिओ पोस्ट केला तो नीट ओपन नाही झाला, म्हणजे नीट दिसला नाही, तर हा स्क्रीनशॉट घेऊ शकता. सिंगल सिंगल बँगलचा एक कड्यांचं डिझाईन्स पोस्ट केला आहे, सुंदर आहे, क्वालिटी मस्त आहे. ज्यांना नुसतं कडा वेअर करायला आवडतं त्यांच्यासाठी बेस्ट आहे. नंतर मी आता एक handmade मंगळसूत्राचं डिझाईन मोतीचं आहे, चंद्रकोर आणि कॉपरचे चंद्रकोरचे कॉईन आहेत ते, म्हणजे ते डिझाईन्स आहेत ते. आणि त्याचं ठुशी टाईप एक नेकलेस आहे, त्याच्यावरती errings आहे, खोपा आहे आणि मंगळसूत्र आहे. हे पण मोतीचे बँगल्स आहेत, ह्या पण तुम्हाला पाहिजे ज्या फोटोमध्ये आहेत तशा बनवून मिळणार आहेत. क्वालिटी बेस्ट आहे, मोती सुंदर मोती वापरलेले आहेत. ऑर्डर असेल, आवडले असेल, पटकन स्क्रीनशॉट घ्यायचे आहे आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचं आहे. लास्टवाला आहे एक कॉपर गोल्डमध्ये मंगळसूत्र आहे, केसी कलेक्शनचं एक मंगळसूत्र आहे, सुंदर मंगळसूत्र आहे, क्वालिटी बेस्ट आहे. फास्ट फास्ट बुकिंग टाकायची आहे, स्क्रीनशॉट घ्या आणि पटकन बुकिंग टाका. आता एक खोप्याची डिझाईन टाकली आहे मी, जी बेस्ट डिझाईन आहे, एकदम बारीक बारीक आणि मॅट कलेक्शन, मॅट म्हणजे त्याची फिनिशिंग मॅटमध्ये नाही आहे, पूर्ण कॉपर गोल्ड वापरलेला आहे. लास्टवाला मंगळसूत्र आहे, हे पण कॉपर गोल्डमध्ये आहे, 36 इंच लाँग आहे, क्वालिटी बेस्ट आहे, प्राईस खूप कमी आहे मंगळसूत्राची. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. Thank you.